नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. निवासी डॉक्टरने गळफास घेऊन संपवलं जीवन. मुलं गुजरातमध्ये आहेत तोपर्यंत कुटुंबियांनी विनंती केली आहे की मृतदेहासोबत काही करू नका. आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. एका चिठ्ठीवर डॉक्टर होरा यांनी मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवला आहे. पोलीस तपास करत आहेत. पुण्यातील प्रसिद्ध रुबी हॉल क्लिनिकमध्ये काम करणारे निवासी डॉक्टर श्याम होरा वय वर्ष 28 यांनी राहत असलेल्या डॉक्टर्स हॉस्टेलच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना काल रात्री 10 वाजल्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या संदर्भात कोरेगाव पोलीस स्टेशन तपास करत आहे. बराच वेळ दरवाजा उघडला नाही म्हणून सुरक्षा रक्षकांनी दरवाजा तोडला तेव्हा होरा यांनी गळफास घेतलेला सुरक्षा रक्षकांनी पाहिला. दरम्यान आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. एका चिठ्ठीवर होरा यांनी मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवलेला सापडलेला असून पोलीस तपास करत आहेत. मुलं गुजरातमध्ये आहेत तोपर्यंत कुटुंब पुण्यात येणार नाही. जोपर्यंत कुटुंब पुण्यात येणार नाही तोपर्यंत मृतदेहासोबत काही करू नका अशी विनंती कुटुंबियांनी संबंधित प्रशासनाला केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.